या घटनेने संपूर्ण पुणे हादरून गेलं. पुणेच काय तर संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. पुण्यातील बाणेर परिसरात राहणारे बांधकाम कंत्राटदार त्यांच्या नेहमीच्या कामात व्यस्त असताना त्यांच्या मोबाईलवर असा एक व्हिडिओ दिसला, ज्याने त्यांचे लक्ष वेधले आणि त्यांच्यासोबत तो धक्कादायक प्रकार घडला. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. असं या घटनेत काय घडलं की अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. त्यांच्या मोबाईलवर एक व्हिडिओ दिसला, ज्याने त्यांचं लक्ष वेधून घेतले. हा व्हिडिओ प्रेग्नेंट जॉब नावाच्या एका सोशल मीडिया पेजवर पोस्ट करण्यात आला होता आणि व्हिडिओच्या मध्ये दिलेली माहिती आणि त्यात सांगितलेल्या कामाची कल्पना त्यांना अत्यंत विचित्र आणि अवास्तव वाटली होती. व्हिडिओमध्ये स्पष्टपणे लिहिले होते की एक गरोदर होण्याची इच्छा असलेली मुलगी एका योग्य पुरुषाच्या शोधात आहे, जो तिला आई बनवण्यास मदत करेल. या सेवेच्या बदल्यात त्या व्यक्तीला मोठी रक्कम म्हणजे सुमारे 25 लाख रुपये मिळणार असल्याचे नमूद केले होते. परंतु मग त्या कंत्राटदारासोबत पुढे काय घडलेलं आहे ते तुम्हाला बघावंच लागेल. कंत्राटदार नेहमीप्रमाणे आपले काम तो करत होता, परंतु नेहमीचेच कामातून तो अत्यंत वैतागला होता आणि वैतागून तो सतत मोबाईल बघत होता आणि त्यानंतर मोबाईलवर त्याला एक जाहिरात दिसली किंवा तो व्हिडिओ दिसला आणि तो व्हिडिओ दिसल्यानंतर संपूर्ण मग जे प्रकरण आहे ते समोर आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. मग असं त्याच्यासोबत काय घडलेलं आहे ते पहा. त्याला मग अशी जाहिरात दिसली, असा तो व्हिडिओ दिसला की एक मुलगी आहे आणि ती योग्य पुरुषाच्या शोधात आहे, जो तिला आई बनवण्यास मदत करेल आणि या सेवेच्या बदल्यात त्या व्यक्तीला मोठी रक्कम म्हणजे सुमारे 25 लाख रुपये मिळणार असल्याचे नमूद केले होते. परंतु त्याला पुढे काय माहिती की आपल्यासोबत असा धक्कादायक प्रकार घडणार आहे. सुरुवातीला कंत्राटदारांनी या जाहिरातीकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला, पण 25 लाख रुपयांचे आमिष त्यांना स्वस्थ बसू देईना. त्यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकत होती. तरीही एकदा चौकशी करून पाहूया या विचाराने त्यांनी त्या व्हिडिओमध्ये दिलेल्या मोबाईल नंबरवर फोन करण्याचे धाडस केले. जेव्हा त्यांना तो व्हिडिओ दिसला, ती जाहिरात दिसली, तेव्हा त्यांना वाटलं की 25 लाख रुपये मिळतील, त्याचबरोबर आपल्याला तो वेगळा आनंदसुद्धा मिळेल. या आमिषाने मग त्यांनी असं केलं की 25 लाख रुपये तर मिळतील. मग या उद्देशाने त्यांनी जो मोबाईल क्रमांक दिलेला होता त्यावर त्यांनी फोन करण्यास सुरुवात केली. त्या कंत्राटदाराने असा कधीच विचार केला नव्हता की आपल्या आयुष्यात असं काहीतरी घडेल. मग कंत्राटदाराने दिलेल्या नंबरवर फोन करताच फोन उचलणाऱ्या व्यक्तीने अत्यंत आत्मविश्वासपूर्वक आणि व्यावसायिक पद्धतीने बोलण्यास सुरुवात केली. त्याने स्वतःची ओळख प्रेग्नेंट जॉब कंपनीचा असिस्टंट म्हणून ओळख करून दिली. त्याच्या बोलण्यात एक प्रकारची कार्यपद्धती आणि नियमांची चौकट होती, ज्यामुळे कंत्राटदाराला हा कायदेशीर आणि संघटित व्यवसाय असावा असा आत्मविश्वास बसू लागला.
म्हणजे जेव्हा त्या कंत्राटदाराने फोन केला तेव्हा त्याच्याशी अगदी जसे ऑफिशियल लोक बोलत असतात त्याच प्रकारे त्याला ते लोक तिथील बोलू लागले आणि त्याची खात्री पटली की हे कायदेशीर जे आहे ते कायदेशीर कंपनी असावी किंवा हे कुठलं तरी संघटन असावं असं त्याला वाटलं. मग या असिस्टंटने कंत्राटदाराला समजवले की हे काम अत्यंत गुपित आणि संवेदनशील स्वरूपाचे आहे, त्यामुळे यात सहभागी होण्यापूर्वी काही आवश्यक औपचारिकता पूर्ण करणे गरजेचे आहे. मग ती पहिली पायरी अक्षरशः अशी होती की असिस्टंटने सांगितले की कामासाठी पात्र होण्याकरता कंत्राटदाराला कंपनीमध्ये अधिकृत नोंदणी करावी लागेल असं त्याला सांगण्यात आले. या नोंदणीशिवाय कंपनी त्याला कोणतेही काम देऊ शकत नाही किंवा महिलेची किंवा त्या मुलीची भेट घालून देऊ शकत नाही असं त्याला सांगितलं होतं. नोंदणी शुल्क भरताच त्याला ID card आणि इतर आवश्यक कायदेशीर कागदपत्रे मिळतील असंही त्याला सांगण्यात आलं. म्हणजे त्याला असा एक विश्वास निर्माण करण्यात आला की जेव्हा तुम्ही पैसे भराल किंवा ते फी भराल तेव्हा तुम्हाला ID card दिलं जाईल आणि हे ID card कायदेशीररित्या ते असेल असं सांगितलं. नोंदणी फी भरल्यानंतर लगेच ID card बनवण्याचा खर्च, सदस्यता शुल्क आणि प्रोफाईल व्हेरिफिकेशनच्या नावाखाली पैशांची मागणी करण्यात आली. सरकारी नियम आणि प्रक्रिया शुल्क म्हणजे GST, TDS, processing fee या टप्प्यावर फसवणूक करणाऱ्यांनी कायदेशीर भाषेचा आधार घेतला. कंपनी असल्याचा आव आणत त्यांनी सांगितले की एवढी मोठी रक्कम 25 लाख म्हणजे मिळणार असल्याने सरकारी नियमानुसार GST आणि TDS रक्कम कंत्राटदारालाच आगाऊ भरावी लागेल. तसेच प्रस्ताव अंतिम करण्यासाठी प्रोसेसिंग फी म्हणजे प्रक्रिया शुल्क आणि सुरक्षितता जमा म्हणजे सिक्युरिटी डिपॉझिट देखील भरावा लागेल. प्रत्येक वेळी एक नवा बहाणा, प्रत्येक बहाण्यामागे एक नवी मागणी. फसवणूक करणाऱ्यांनी अत्यंत चाणाक्षपणे टप्प्याटप्प्याने पैसे मागितले. त्यामुळे कंत्राटदाराला प्रत्येक वेळेस असे वाटत राहिले की आता फक्त हे शेवटचे शुल्क भरले की माझे काम होऊन जाईल आणि मला 25 लाख रुपये मिळतील. 100पेक्षा जास्त व्यवहारात 11 लाखांची लूट फसवणूक करणाऱ्यांच्या बोलण्यावरून पूर्ण विश्वास ठेवून कंत्राटदाराने त्याच्या सर्व मागण्या पूर्ण केल्या. पोलिसांच्या नोंदीनुसार कंत्राटदाराने त्या आठवड्यापासून ते ऑक्टोबरपर्यंत या 1.5 महिन्याच्या कालावधीत सुमारे 100पेक्षा जास्त वेळा ऑनलाईन पैसे ट्रान्सफर केले. कधी UPI तर कधी IMPS या पेमेंटद्वारे त्यांनी थोडी थोडी रक्कम विविध बँक खात्यामध्ये त्याने पाठवली होती. हळूहळू वेगवेगळ्या शुल्कांच्या नावाखाली जमा झालेली ही एकूण रक्कम सुमारे 11 लाख रुपये झाली होती. सुरुवातीला त्यांना सतत सर्व काही प्रक्रियेत हे आहे आणि लवकरच तुमची त्या मुलीशी भेट घालून दिली जाईल असा दिलासा दिला जात होता. पण जेव्हा 11 लाख रुपये देऊनही त्या मुलीची भेट सोडा तर साधे काम सुरू होण्याचे कोणतेही चिन्ह दिसले नाही, तेव्हा कंत्राटदाराच्या मनात शंका वाढू लागली आणि मग पुढे सत्य त्याला समजलं आणि त्याच्या पायाखालची जमीन सरकली.
कंत्राटदाराने जेव्हा कंपनीच्या असिस्टंटला स्पष्ट आणि ठोस प्रश्न विचारण्यास सुरुवात केली आणि तातडीने त्या मुलीची भेट घालवून देण्याची किंवा जमा केलेले पैसे परत करण्याची मागणी केली, तेव्हा समोरच्या व्यक्तीने कोणतेही उत्तर न देता तात्काळ तो मोबाईल नंबर ब्लॉक केला आणि या फसवणूक झाल्याचे कंत्राटदाराला समजायला वेळ लागला नाही. मग पुढे हळूहळू तो प्रकार समजू लागला. फसवणूक झाल्याचे कंत्राटदाराला समजताच 25 लाखांच्या आमिषाने आपण 11 लाख रुपये गमावले हे सत्य पचवणे त्यांना कठीण झाले. फसवणूक झाल्याचे कळताच त्याने तातडीने पुण्यातील बाणेर पोलीस ठाण्यात या संपूर्ण प्रकरणाची तक्रार दाखल केली. कंत्राटदाराने दिलेल्या माहितीमुळे आणि गमावलेल्या रकमेच्या तपशिलामुळे खुद्द पोलीस अधिकाऱ्यांच्या पायाखालची जमीन सरकली. एका व्यक्तीने अशा अजब कामासाठी 100हून अधिक वेळा पैसे ट्रान्सफर करून 11 लाख रुपये गमावणे हे सायबर गुन्हेगारीच्या एका नव्या आणि धोकादायक स्वरूपाकडे लक्ष वेधून घेणारे होते. देशव्यापी प्रेग्नेंट जॉब स्कॅमचा पर्दाफाश पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला. तक्रारीमध्ये नमूद केलेले मोबाईल नंबर आणि ज्या बँक खात्यामध्ये पैसे पाठवले गेले त्याची तपासणी सुरू झाली. तपास करणाऱ्या एका अधिकाऱ्यांनी सांगितले की ही फसवणूक केवळ पुण्यापुरती मर्यादित नाही. त्यांचे म्हणणे होते की ही चोरी फक्त पुण्यापुरती मर्यादित नाही, देशाच्या अनेक भागातून अशी प्रकरणे समोर येत आहेत. सोशल मीडियावर बनावट व्हिडिओ टाकून लोकांना मोठ्या पैशांचे आमिष दाखवले जाते आणि नंतर वेगवेगळ्या नावांनी पैसे उकळले जातात. सायबर तपासकर्त्यांच्या म्हणण्यानुसार अशा प्रकारच्या फसवणुकीचे व्हिडिओ आणि जाहिराती 2022च्या शेवटपासून देशातील अनेक राज्यात, विशेष बिहार, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश सारख्या राज्यात मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत होते. मोठ्या शहरातील श्रीमंत महिलांना आई व्हायचे, पण त्यांना कोणतीही शारीरिक संबंध नको आहे. त्यांना केवळ एक योग्य पुरुषाची सेवा लागेल आणि त्या बदल्यात मोठी रक्कम दिली जाईल. अशा प्रकारचे आकर्षक कथा रचून हे चोर लोकांना जाळ्यात ओढतात. काही प्रकरणात फसवणूक करणाऱ्यांनी स्वतःला प्रेग्नेंट जॉब सर्व्हिस किंवा मदरहूड जॉब एजन्सी अशा नावाने सादर केले आहे. व्हिडिओमध्ये महिलांच्या क्लिप्स आणि चित्रे टाकून हे भासवले जाते की खरंच एखाद्या पुरुषाच्या शोधात आहेत. तर सुरुवातीला सेवा आणि पैसे यावर चर्चा होते. नंतर बोलणे हळूहळू, नंतर नोंदणी फी आणि कायदेशीर कागदपत्रे, मेडिकल टेस्ट फी आणि GST एका विशिष्ट रकमेपर्यंत असे प्रकारचे पैसे उकळले जातात.